भारतातल्या पहिल्या तृतीयपंथी महोत्सवाचं केडीएमसीकडून आयोजन करण्यात आलंय. महोत्सवात तृतीयपंथीयांनी फॅशन शोच्या माध्यमातून आपल्या व्यथा मांडल्यात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या तृतीयपंथी समाजासाठी तृतीयपंथी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. किन्नर अस्मिता किन्नर ट्रस्टनं या आयोजनात सहभाग घेतला होता. या महोत्सवात सहभागी झालेल्या तृतीयपंथीयांना मार्गदर्शन करण्यासाठी देशभरातून तृतीयपंथी समाजाचे विविध संस्थांमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. तृतीयपंथीयांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळावं यासाठी महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
हे जेव्हा आम्ही सुरुवात केलं 99मध्ये आणि आता आम्ही जे बघत आहोत की किती परिवर्तन समाजामध्ये आलं आहे, पण आणखीन भरपूर परिवर्तन यायचं बाकी आहे. पण ज्या रूपेने किन्नर महोत्सव साजरा करायचं प्रयत्न कल्याण डोंबिवली कमिशनरेटनी, म्युन्सिपाल्टीनी केलेला आहे आणि किन्नर अस्मिता संघटना पुढं आलेली आहे, त्याचं खूप साधुवाद आहे आणि धन्यवाद आहे कोटी कोटी की हे नवीन सूर्याचं किरण आहे आमच्या समाजासाठी.
की आपल्या केडीएमसीमध्ये जे सर्व सामाजिक घटक आहेत त्यांचं इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटसाठी आपण हे पाऊल उचललेले आहे. इलेक्शन दरम्यान त्यांची काही डिमांड्स होती, त्या अनुषंगाने काही डेव्हलपमेंटल गोष्टी आपल्याला यांच्यासाठी करायच्या आहेत. त्यांच्या समाजांसोबत समावेशन चे मुद्द्यांवर आपली डिस्कशन झाली आणि काही स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचं उत्थान कसं करता येईल, ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत त्यांची माहिती त्यांना दिली जाणार आहे. तसेच काही मोटिवेशनल स्पीकर्स समाजातले जे दिग्गज नेते आहेत त्यांच्या मार्फत होणार आहे, जेणेकरून समाजातल्या प्रत्येक माणसांना मोटिवेशन मिळेल.